रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत देहू या गावी, संत शिरोमणी श्री संत तुकाराम महाराज यांच्या गावी. याच पावनभूमीमध्ये संत तुकाराम महाराजांनी गाथा स्वरूपात अभंग रचना केली. तर चला तर पाहूया आपण आतील मंदिरातील परिसर. तर मंदिरात प्रवेश करताच आपल्याला समोर असलेलं मारुतीरायाचं मंदिर आणि त्याच्या बाजूला लगोलगत असलेला हा भजनाचा व कीर्तनाचा सभा मंडप तुम्ही पाहू शकता कसल्या प्रकारे सभा मंडपाचं बांधकाम केलेलं आहे. आणि त्या सभा मंडपाला लागून असलेलं श्री रामचंद्रांचं मंदिर पाहू शकता तुम्ही कसल्या प्रकारे भक्त मंडळी, वारकरी मंडळी मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. मारुतीरायाचं दर्शन करून पुढे आपण बाजूलाच असलेल्या द्वीपमाळ पाहत आहोत. या द्वीपमाळेचं वैशिष्ट्य बघता पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये या द्वीपमाळेचं बांधकाम झालेलं आहे. पुढे आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी स्वयंभू मूर्ती आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला समोर दिसतो तो अतिशय उत्तम आणि देखणा स्वरूपाचा असला गाभारा तुम्ही पाहू शकता. आतमध्ये प्रवेश करण्यासाठी साईडला लाकडी चौक लावलेले आहेत. पुढे पहा, अतिशय सुंदर प्रकारचा हा गाभारा आहे.
नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, की जय, आज की जय.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर या मंदिराचं नेमकंच श्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन व शिळापूजन झालेलं आहे. या ठिकाणी श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज यांची अतिशय सुंदर व आकर्षित प्रकारची मूर्ती बसवण्यात आलेली आहे.
जगातील सर्वात मोठी तुकाराम महाराज यांची पगडी. मंदिराच्या पाठीमागं असलेली इंद्रायणी नदी अतिशय पावसाच्या पाण्यामुळे ओसंडून वाहत आहे. भाविक भक्त वाहत असलेल्या इंद्रायणी मातेचं दर्शन करून डोळ्याचं पारणं फेडत आहेत. घाट अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे.